आपण पाहत आहात Bharat Insight News Marathi, Hindi, Bangla.
Gadchiroli जिल्ह्यातील आदर्श गाव व ग्रामसभेच्या माध्यमातून जल जंगल जमीनला सर्वाधिकार मिळवलेले देशातील सर्वप्रथम गाव लेखा मेंढा येथे राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर प्रणयभाऊ खुने व उपाध्यक्ष डॉक्टर भारत खटे यांनी सदिच्छा भेट दिली. ज्येष्ठ समाजसेवक देवाजी तोफा यांच्यासोबत गडचिरोली जिल्ह्यातील सुशिक्षित बेरोजगार यांना जिल्ह्यातच काम मिळायला पाहिजे, जिल्ह्यातच रोजगार मिळायला पाहिजे, यासाठी प्रत्येक गावात कार्य करणार असे संकल्प करण्यात आले. गडचिरोली जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अभियांत्रिकी व विविध पदवी घेतलेले तथा विविध शैक्षणिक अभ्यासक्रम शिक्षण संपादन केलेले अनेक सुशिक्षित बेरोजगार आज बाहेर जिल्हा अथवा राज्याबाहेर जाऊन काम करत आहे, परंतु जिल्ह्यात त्यांना आजपर्यंत रोजगार मिळाला नाही. गडचिरोली जिल्ह्यातील सुशिक्षित बेरोजगार यांना जिल्ह्यातच रोजगार मिळाला पाहिजे याकरिता ज्येष्ठ समाजसेवक देवाजी तोफा यांच्यासोबत राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेच्या वतीने त्यांच्यासोबत गडचिरोली जिल्ह्यातील सध्या सुरू असलेल्या बेरोजगारी परिस्थितीबद्दल चर्चा करण्यात आली. गडचिरोली जिल्ह्यात गावागावातील सुशिक्षित बेरोजगारांनी एकत्र येण्याची गरज आहे असे प्रतिपादन डॉक्टर प्रणयभाऊ खुने यांनी केले. यावेळी ज्येष्ठ समाजसेवक देवाजी तोफा यांनी सुद्धा या कार्यात सक्रिय सहभाग देऊन कार्य करण्याचे आश्वासन दिले. गडचिरोली जिल्ह्यातील प्रत्येक गावातील सुशिक्षित बेरोजगाराला त्याच्या गावातच व गडचिरोली जिल्ह्यातच रोजगार मिळाला पाहिजे याकरिता पुढील कार्य करण्याचे प्रतिपादन केले. यावेळी राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे प्रदेश उपाध्यक्ष राहुल भाऊ झोडे, सामाजिक कार्यकर्ते साईभाऊ बोम्मावार, गौतम अधिकारी, सुकलाल सरकार, दिनेश भाऊ खुने, प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर भारत खटे, राहुल भाऊ झोडे, प्रवक्ता ज्ञानेंद्र विश्वास, विदर्भ कार्यकारी अध्यक्ष नेताजी सौंदरकर, विदर्भ अध्यक्ष जावेद सय्यद, जिल्हा महिला आघाडी अध्यक्ष मनीषाताई मडावे, जिल्हा अध्यक्ष रमेश अधिकारी, जिल्हा सचिव प्रकाश थोल, जिल्हा उपाध्यक्ष कृष्णा वाघाडे, नानू उपाध्ये, बाळकृष्ण माडुरवार, तालुका अध्यक्ष कालिदास बनसोड, भीमराव वनकर, तालुका अध्यक्ष रुपाली कावळे व पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज लेखामेंढा या ठिकाणी वन हक्कचा पहिला अधिकार या देशामध्ये मिळवून देणारे देवाजी तोफासाहेब ज्येष्ठ समाजसेवक यांच्याकडे आम्ही आलो आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनात या जिल्ह्यामध्ये जल जंगल जमीन हा आदिवासींनी राखून ठेवला या जिल्ह्यातील लोकांनी आणि भविष्यात सुद्धा गडचिरोली जिल्हा हा उद्योग हब म्हणून जिल्हा नावारूपास येत आहे. परंतु या जिल्ह्यामधील जे काही बेरोजगार आहेत, B civil, B electronic, B mechanic सर्वांना न्याय मिळाला पाहिजे आणि इथले इथल्या स्थानिकांना रोजगाराची संधी प्रथम मिळाली पाहिजे. याकरिता समोर देवाजी तोफासाहेब यांच्या मार्गदर्शनात या जिल्ह्यातील लोकांना न्याय देण्याकरिता, या जिल्ह्यातील बेरोजगारांना न्याय देण्यासाठी आम्ही मानवाधिकार संघटना आमचे भारतजी खटी साहेब, साईभाऊ बोमावार यांच्या मार्फतीनं पूर्ण जिल्ह्यात स्थानिक लोकांना प्रथम प्राधान्य कोणत्याही गोष्टीमध्ये देण्यात यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि देवाजी तोपासाहेब यांच्या मार्गदर्शनात ह्या जिल्ह्यात एकही बेरोजगार राहिला नाही पाहिजे, प्रत्येक घर हा सुजलाम सुफलाम झाला पाहिजे आणि इथल्या लोकांना रोजगार मिळाला पाहिजे, याकरता आम्ही प्रयत्न करणार.
जो गडचिरोली जिल्ह्यात सामूहिक वन हक्क प्राप्त हे सगळं प्रत्येक गावात मिळालेलं आहे आणि हा कायदा दोन हजार सहा नियम दोन हजार आठ मध्ये बनलेला आहे, संपूर्ण देशात लागू झालेला आहे. आणि जल जंगल जमीन हे कशासाठी, तर जल जंगल जमीन स्थानिक लोकांना गावातच रोजगार मिळाला पाहिजे, बेरोजगार कोणीही राहू नये. बेरोजगारी मुक्त करण्यासाठी जल जंगल जमीन ग्रामसभांच्या माध्यमातून ग्रामसभाच्या माध्यमातून नियोजन करून गावातच काम करणे, एकही माणूस बेरोजगार राहायला नाही पाहिजे. मग सुशिक्षित असो अशिक्षित असो, शेती आहे, जंगल आहे, जमीन आहे, याचा तर त्यासाठी इथं गडचिरोली जिल्ह्यातील सुशिक्षित बेरोजगार जो आहे ते वंचित राहिला नाही पाहिजे आणि त्यांना रोजगार जिल्ह्यातच मिळाला पाहिजे आणि त्यांचे अधिकार आणि हक्क आहे, हा रोजगार हक्क आहे, भीक नाही, तर ते गावात आणि जिल्ह्यातच मिळाला पाहिजे. त्यासाठी आम्ही प्रयत्न करणार. आणि जल जंगल जमीन हे मुख्य म्हणजे मेन जो आहे जल जंगल जमीन हेच आहे, इथंच आपल्याला काम करावं लागतं. जसं की बाहेरून लोक येतं येण्यापेक्षा पहिले जिल्ह्यातील बेरोजगारांना प्राधान्य दिलं पाहिजे, त्यासाठी आम्ही प्रयत्न करू आणि संघर्ष पण करू आणि सगळ्यांच्या समूहाने एकत्र येऊन हे काम होणार. आता मोर्चा काढण्याची वेळ नाही, आम्ही मोर्चा काढा असं आम्ही नाही सांगत, फक्त आम्हाला रोजगार पाहिजे, रोजगार आमचा हक्क आहे, भीक नाही. तर त्यासाठी आम्ही एकत्र येऊन संघर्ष करू आणि हा रोजगार मुक्त जिल्हा एक असं मी.
स्थानिकांना रोजगार मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे,
स्थानिकांना रोजगार गडचिरोली जिल्ह्यातील स्थानिकांना रोजगार.
मिळालाच पाहिजे.
आपण पाहत आहात Bharat Insight News Marathi, Hindi, Bangla.